2025 वर्ष कसं गेलं आणि 2026 कडनं काय अपेक्षा आहे?
नाही, ते काही मी फार विचार करत नाही. 2025 वर्ष काही फार ग्रेट गेलं नाही, पण 2026 कडनं खूप अपेक्षा आहेत. खूप चांगले चांगले प्रोजेक्ट्स लाईंडअप आहेत. आणि हे नाटक म्हणजे 29 वर्षानंतर नाटक केलं, हा जो फीलच होता ना, म्हणजे स्टेजवर गेल्या गेल्या जो एक ऑडियन्स बघितला आणि पहिलं म्हणजे मी विंगेतनंच ऐकली रिॲक्शन, तर इतका नॉस्टॅल्जिया झाला ना की ती नशा असते. म्हणजे मला असं वाटतं की ते ॲप्रिसिएशन सिनेमा केल्यानंतर, पिक्चर रिलीज झाल्यानंतर ते नाही, ही डायरेक्ट तिथेच मिळत असते आणि तुम्ही त्या ऑडियन्सला बघत असता आणि त्यांच्या टाळ्यांना, त्यांच्या हशातना, त्यांच्या ते रडतात तेव्हा ते जे एक ती फिलिंग खरंच एक वेगळीच फिलिंग आहे ती.
थोडक्यात काय सांगणार, एका वाक्यात त्या नाटकाबद्दल काय सांगणार आणि आव्हान प्रेक्षकांना?
हे नाटक कसं माहिती, रिलेशनशिपवर एक म्हणजे ते सब्जेक्ट जरी सिरियस असला तरी ते इतकं सुंदर हे केलं. आणि एका शब्दात सांगायचं म्हणजे it is a heart warming, म्हणजे म्हणतो ना असं छान वाटेल तुम्हाला नाटक बघून गेल्यावर. हार्ट वॉर्मिंगला मला बरोबर मराठी शब्द सापडत नाही आहे, पण हृदयस्पर्शी म्हणू शकतो.
हृदयस्पर्शी आहे.
येस, हृदयस्पर्शीत पण तरी तसं ते त्याला एक इमोशनल अँगल जास्त येतो. म्हणजे ते बघितल्यानंतर तृप्त व्हाल तुम्ही बाहेर जाताना. एक छान कंप्लीट नाटक बघितल्याचं फील येईल तुम्हाला.
2025 माझ्यासाठी फार खास छानच गेलं. याचं कारण माझी 5 नाटकं या वर्षी चालू आहेत. लाभले आम्हा सौभाग्य, सूर्याची पिल्ले, त्याच्यानंतर ये जो पब्लिक है हे प्रायोगिक रंगभूमीवरचं नाटक ज्यांनी मला खूप बक्षिसं मिळवून दिली आणि खूप आनंद मिळाला वेगळं नाटक करताना. सध्याच नवीन आलेलं पॉपकॉर्न नावाचं डॉक्टर विवेक बेळे लिखित दिग्दर्शित नाटक आणि हे नाटक एकदा पाहावं करून. तर मला असं वाटतं की एखाद्या नटासाठी अत्यंत शांत संतृप्त होण्यासाठी, आनंद मिळवण्यासाठी ह्याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे तुम्हाला? इतक्या वेगवेगळ्या, अर्थातच ह्याच्यामध्ये गेल्या वर्षी नकळत सारे घडले हे नाटक येऊन गेलं, वेगवेगळ्या पद्धतीची भूमिका करायला मिळतात, यापेक्षा नटाला काय आनंद असणार? आणि 2026ही तितकंच छान वेगवेगळ्या कलाकृतींचं प्रेक्षकांपर्यंत आम्हाला चांगल्या अर्थाने पोचता येणारं जावं अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. त्यामुळे तीच माझीही इच्छा आहे. बाकी सगळ्यांना 2026च्या शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you sir. शुभेच्छा.
2025 छान गेलं. हे वर्ष खरं तर माझं परदेश दौऱ्यांचं फार गेलं. दोनदा अमेरिकेत जाणं झालं, ऑस्ट्रेलियाला जाणं झालं, सिंगापूरला जाणं झालं.
त्यामुळे हे वर्ष परदेशात फिरण्याचं होतं, कामापेक्षा जास्त खरं तर. अर्थात कामाच्या निमित्तानेच गेलो होतो मी. आणि येणारं 2026 सांगता खूप छान झाली या वर्षाची. एक नवीन मालिका करतोय मी स्टार प्रवाहावर, वचनं दिले तू मला. हे नाटक आता नव्याने आलेलं आहे. नवीन नाटकाची जुळवणी या नाटकाच्या निमित्ताने चालू आहे. सो 2026 सुद्धा बघूया काय होतंय ते.
2025 खूप छान. आमच्या मर्डरवाले कुलकर्णी नाटकाचे 200 प्रयोग झाले. ते अमेरिकेत, आम्ही अमेरिकेत पण 200वा प्रयोग साजरा केला. ऑस्ट्रेलियाला ते नाटक घेऊन आम्ही आलो. माझा स्वतःचा पॉडकास्ट चॅनल आहे. त्या चॅनलचे आमचे 80,000 सबस्क्रायबर्स झाले, जे मी खूप मेहनत करते सातत्याने 2 वर्ष. तर मला असं वाटतं 2025नी आम्हाला खूप आनंद दिला. मला पर्सनली एक कलाकार म्हणून एक उत्तम नाटक, एक आम्ही फिल्म पूर्ण केली, ती पुढच्या वर्षी येईल. त्यामुळे 2025 मी मला आनंद अशा प्रकारे दिला. माझी पर्सनल एक पॉडकास्टर म्हणून माझं जे स्वप्न होतं त्याची ग्रोथ छान झाली यावर्षी.
आणि 26 साठी?
<clears throat> बापरे, 26 साठी ते असं प्रत्येकाचं असतंच की फिटनेसकडे लक्ष द्यायचंय किंवा असं. पण यावर्षी येस, मला एरियल योगा शिकायचं आहे आणि ते मी शिकण्याचा, म्हणजे मला त्याचा टीचर्स ट्रेनिंग कोर्स करायचा आहे. सो त्याचा फक्त वेळ मला जमत नाहीये, ती वेळ जमवण्याचा यावर्षी प्रयत्न करा. 2026 साठी तुम्हाला सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा.
नमस्कार, नवीन वर्षाच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
कडून, क्रांती ज्योती मराठी विद्यालयाच्या टीमकडून तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही या नवीन वर्षाचं एक पण केलंय, एक ठरवलंय की या नवीन वर्षात जास्तीत जास्त आम्ही मराठी बोलणार आहोत.
आहोत. सो नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रियदर्शन जाधव. 2025 वर्ष अतिशय चांगलं गेलं ह्या दृष्टीने की टेलिव्हिजनवर एक 10 वर्षानंतर काम केलं, एक फिल्म लिहून झाली, एक फिल्म कंप्लीट करून झाली. सो आणि एका फिल्ममध्ये, एका अत्यंत इंटरेस्टिंग फिल्ममध्ये काम करून झालं. सो होप सो 26मध्ये या सगळे सिनेमे येतील. So all the best for me and for everyone. सर्व रसिक प्रेक्षकांना 2026साठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
2025 वर्ष कसं गेलं आणि 26 साठी शुभेच्छा. की 2025 कसं गेलं?
छान गेलं. 2025 एक अभिनेत्री म्हणून एक खूप सुंदर नाटक संदेश कुलकर्णी लिखित असेन मी नसेन मी याचे प्रयोग सुरू झाले मागच्या डिसेंबरमध्ये आणि आता 150 प्रयोगाचा टप्पा गाठला आणि अभिनयाची सगळी बक्षिसं मला मिळाली. त्याचा मला खूप आनंद आहे एक अभिनेत्री म्हणून. आणि व्यक्ती म्हणून असं जरा थोडंसं खाचखळग्यांचं गेलं, काही दुःखद घटना घडल्या, पण शेवटी जीवन आपल्याला पुढे प्रवाहात घेतच, म्हणजे त्यामुळे थोडंसं जड अंतःकरणाने आणि तसं ॲक्टर म्हणून पण एक अजून हुरूप वाढला आहे. 2026मध्ये पदार्पण करणार आहे. सर्व प्रेक्षकांना 2026 या नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
20 वर्ष कसं गेलं आणि 26 कडनं काय
संपू दे, लवकर संपू दे, हे वर्ष लवकर संपू दे.
आणि 26 कडनं काय अपेक्षा आहे?
भरपूर अपेक्षा आहेत. It's been a year की माझी एखादी फिल्म आलेली नाहीये, त्यामुळे मी खूप उत्सुक आहे 2026 साठी की मी 2-3 फिल्म्स रिलीजवर आहेत. So I am looking forward. हे वर्ष अपार्ट फ्रॉम my work आणि अपार्ट फ्रॉम मी पर्सनली आपल्या सगळ्यांनाच बऱ्याच अंशी त्रासदायक ठरलेलं आहे, त्यामुळे हे लवकरात लवकर संपो. प्रत्येकाच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स लगेच वर्ष संपल्यावर संपत नाहीत, पण हळूहळू का होईना कमी होऊ देत. Let 2026 be very very hopeful, very very positive and happy for all of us. Thank you.
2026 साठी शुभेच्छा.
हां, 2026साठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष खूप आनंदाचं, भरभराटीचं आणि तुम्हाला जे काही हवं आहे, ज्या क्षेत्रात हवं आहे, आरोग्याविषयी तुमच्या जे काही गोल्स आहेत ते सगळे पूर्ण होऊ देत. तुम्हाला जे हवं ते सगळं मिळू दे.
नमस्कार, मी विराजस कुलकर्णी आणि तुम्हा सगळ्यांना 2026साठी खूप खूप शुभेच्छा.
कसं गेलं आणि 2026 मध्ये काय आहेत शुभेच्छा पण?
2025च्या सुरुवातीला मी भटकंतीला गेलो होतो. मी खूप ठिकाणी फिरलो. मी भारताबाहेर फिनलँडला गेलो होतो, तिथे नॉर्दर्न लाईट्स बघितले. मला प्रवास करायला खूप आवडतं. त्यानंतर ताडोबाच्या जंगल सफारीला गेलो, तिथेही खूप मजा आली. आणि त्यानंतर मी 2025मध्ये वजनदार नावाचं एक व्यावसायिक नाटक केलं, त्यामध्ये अलकाताई सोबत होत्या. तोही अनुभव खूप छान होता. त्याचेही प्रयोग आत्ता सुरू आहेत आणि ती एक प्रोसेस मी अनुभवली त्या एका नाटकाची. आणि त्याच्यापेक्षा पूर्णपणे वेगळं असलेलं, वेगळ्या धाटणीचं हे नाटक एकदा पाहावं करून हे या वर्षाअखेरीस आत्ता आलं आणि याचे धडाक्यात प्रयोग सुरू आहेत. तर 2025 माझं असं व्यावसायिक नाटकांमध्ये, नाटकाच्या प्रोसेसमध्ये, प्रवासामध्ये गेलं, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि 2026मध्ये मला सांगावं असं वाटतं की 1 जानेवारी 2026ला मी लिहिलेली, माझी पटकथा असलेली, कथेवर मी काम केलं असलेली पहिली मराठीतली फीचर फिल्म माझी रिलीज होते 1 जानेवारीला. तर मी त्यासाठी खूप एक्सायटेड आहे. म्हणजे या वर्षाची सुरुवात माझी एक काय म्हणतो आपण त्याला, स्क्रीन रायटर म्हणून किंवा पडद्यावरचं लिखाण मला कशा पद्धतीने जमलंय ते आजमावून बघता येईल. याचं शूटिंग पूर्वीच झालं होतं, पण आता 1 जानेवारीला ती फिल्म प्रेक्षकांच्या भेटीला चित्रपटगृहात येते. मॅजिक असं त्या फिल्मचं नाव आहे आणि पहिल्यांदाच मी लिखाणाचा प्रयत्न केला आहे. तर सुरुवात या वर्षाची 2026ची अशी होणार आहे 1 जानेवारीला, त्याबद्दल मी खूप खुश आहे.
हा, शुभेच्छा.
Thank you.
शुभेच्छा नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
हा, तुम्हा सगळ्यांना तर तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे सगळे संकल्प पूर्णत्वास येवोत.
सगळ्यात मेमोरेबल वर्ष आहे, कारण काय, सगळ्यात महत्वाचं म्हणजे 12 वर्ष एकत्र राहिल्यानंतर पॉला आणि मी लग्न केलं. त्याच्यामुळे ज्या वर्षात माणसाचं लग्न होतं आणि ते सुद्धा ह्या वयात, त्याला का नाही लक्षात राहणार. त्यामुळे सगळ्यात मेमोरेबल वर्ष आहे, कधीच विसरणार नाही हे वर्ष. या वर्षाप्रती म्हणजे खूप जास्त कृतज्ञता, एवढं म्हणजे माणसाने असावं, कायम ही दाखवावी, म्हणजे ग्रॅटिट्यूड दाखवावं आपण जगाकडे, तर तोच आज ह्या क्षणी मला वाटतोय. आणि पुढच्या वर्षी अशी अपेक्षा आहे की दुसरी पायरी जी माझ्या आयुष्यात मी खूप दिवस खोळंबलो होतो, जसं लग्न खोळंबलं होतं तसंच आणखीन एक गोष्ट, ते म्हणजे माझा चित्रपट. तर होपफुली 26 मध्ये आपण इथे माझ्या चित्रपटासाठी भेटूयात. Thank you, thank you. आणि प्रेक्षकांना 2025 तुम्हाला कसं गेलं तुम्हीही कमेंटमध्ये सांगा आणि 2026 साठी तुम्हा सर्वांना माझ्याकडनं आणि पॉलाकडनं मनापासून शुभेच्छा.
ते बोलतील मराठी.
Paula, can you speak in Marathi? I hold the mic for you. Yeah.
Hi.
हाय, मस्त. मी चन्याबरोबर खाते, तर मी खूप आनंद आहे.
Happy New Year wish in Marathi.
Happy new नवीन वर्षात हार्दिक शुभेच्छा.